समजा तर मग तुमच्या सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे दोन दोन आमदार बोलतात. कालच आदरणीय आष्टीचे आमदार त्यांनी तर खूप पोलखोल केलंय, पोट तिडकीने बोलतायत ते, मग ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. राष्ट्रवादीचे आमदार पण बोलून गेले, इथे येऊन गेले, बोलून गेले, भेटून गेले, काय मदत द्यायचं काय करतायत एवढं ते पण करतायत. पुन्हा दुसरे राष्ट्रवादीचे आमदार पण बोलले गेले सभागृहात, ते बोलतात. आमचे आमदार तर बोलतेच हो, आमच्या आमदारांना तर आम्ही तर आम्ही विरोधी पक्षात म्हणून आमचे ठीक आहे, आमचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार तर बोलतायत, आम्ही खासदार म्हणून बोलतोय, पण ह्याच्यात जर आम्ही राजकारण करतोय असं म्हणत असलात मग हे बोलते ह्यांचं काय? मग मी कालच्या लाईव्ह शोला कुठेतरी बघितलंय का की मला त्याच्यात बोलता नाही आलं, मी रेंजमध्ये नसल्यामुळे थोडं, पण तरी ऐकत होतो मी की कोणतरी मध्ये ह्याच्यात राजकारण करतात, ही खूप पोटतिडकीनं बोलले. मग तुमचे आमदार बोलतात ती पोटतिडकीनं आणि आम्ही बोलतो ती मग ह्याच्यात राजकारण नाही आहेत का? मग राजकारण तुम्ही करू नका. माझी कृपया विनंती आहे सत्ताधारी पक्षांना, सत्तेधारी तुम्ही सत्तेवर आहात, सत्तेत असल्यामुळे तुम्ही कुठेही राजकारणावर आणू नका, जातीवर आणू नका. आणि जर राजकारणावर यायचं झालं तर संतोष देशमुख यांचा एवढा एवढा चांगला सोजळाचा मुलगा, याच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी, त्याच्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी तुम्ही त्याच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, हा सर्वात महत्त्वाचा विषय. मागणी ही झाली पाहिजे, ही सर्वात जिल्ह्याची मागणी, महाराष्ट्राची मागणी. महाराष्ट्रामध्ये कुणी म्हणलं की महाराष्ट्रातला बीड जिल्हा हा बिहार होतोय तर त्याच्यावर कोणाला वाईट वाटते, मग बिहार करतंय कोण ह्याचा पण तपास करा ना. मग तुम्हाला तसं वाटतंय तर तुम्ही कुठंतरी निवेदन करताना तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणतात हो माझं सगळं ओपन आहे, तुमचं सगळं ओपन आहे तर आमचं काय झाकून आहे, आमच्यावर तर काही करायसारखा विषयच नाही. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही सर्वजण ताकदीनं ह्या मारेकऱ्याच्या पाठीमागं लागा आणि मारेकऱ्यांना मागं लागल्याच्या नंतर तुम्ही हेच मारेकरी तपास हुडकून काढा. आणि याच्यात जर खोलात जायचं असेल तुम्हाला तर माझं तर एक म्हणणं आहे, आता परत पुन्हा कोणीतरी राजकारणावर आलं, कुणी म्हणलं पालकमंत्री काय, आम्हाला काय करायचंय पालकमंत्री? माझं तर म्हणणं असं आहे की पालकमंत्री कोण करायचं ह्या त्या तिन्ही पक्षांचा विषय, त्यांनी ठराव. पण खरंच जर इथे या प्रकरणाच्या खोलात जायचंय तुम्हाला तर शिवसेनाचे काल दोन मंत्री येऊन गेले, भाजपच्या एक मंत्री येऊन गेल्या सत्ताधारी पक्षात, परत माननीय आम्ही येऊन गेलो की अजितदादा मागेच येऊन गेलेत या प्रकरणात. मग माझं एक म्हणणं आहे की या जिल्ह्यावर समजा राष्ट्रवादी काँग्रेसचे तीन आमदार आहेत अजितदादा गटाचे, तर मग अजितदादा गटाला जर पालकमंत्री घ्यायचं किंवा काय करायचं, माझी तर इच्छाच अशी आहे, खरंच तपास करायचा तुम्ही खरं आहेत मग अजितदादांनाच पालकमंत्री होऊन तपास करावा, अजितदादाने या बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं आणि त्यांनी करावं तपास. आमचं काय म्हणणं, पण ती कुणाला द्यायचं कुणी नाही द्यायचं, काय मागणी करायची आमची ह्या पालकमंत्रीवरून ह्या राजकारण येण्यापेक्षा मला संतोष देशमुख यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे आणि त्यांच्या मारेकऱ्याला शिक्षा झाली पाहिजे, ही माझी मेन मागणी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.